जिल्हा परिषद
हा बऱ्याच दिवसापासून 2022च्या फेब्रुवारी महिन्यामध्ये जिल्हा परिषदच्या मुदती संपल्या, पंचायत समितीच्या मुदती संपल्या. कारण ही निवडणूक झाली होती मला वाटते 17 फेब्रुवारी 2017ला आणि तिथून परत ह्या OBC आरक्षणामध्ये काही अडचणी आल्या, तिथला इम्पेरिकल डेटा गोळा करणं असं कोर्टामध्ये काही लोकं गेली आणि त्यामध्ये निर्णय झाला नाही. तर आता त्या निवडणुका सुप्रीम कोर्टानं 31 जानेवारी 2026 पूर्वी नगरपालिका, नगरपंचायती, महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका कसल्याही परिस्थितीत घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि मला वाटतं आता सोमवारी नगरपालिका नगरपालिकांचं नगराध्यक्षपदाचं सोडत आहे आरक्षणाची आणि 13 किंवा 14 तारखेला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आरक्षणाची सोडत आहे. आणि मला वाटतं मग ह्या निवडणुका डिसेंबरला अधिवेशनाचा काळ वगळून मागं पुढं होतील. माझा काय तो अधिकार नाही, पण लोक सगळे जे बुद्धिवान लोक आहेत, जे अभ्यासू लोक आहेत ते बोलत आहेत की 3 टप्प्यामध्ये निवडणुका होतील. आता तो काय निवडणूक आयोगाचा विषय आहे, पण आता आम्ही सगळे तयार आहे निवडणुकी लढायला.
सांगली जिल्ह्यात काय होईल वाटतं एवढं तुमचं जयंत पाटलांचं तुमचं बरेच
सांगली जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे मोठ्या प्रमाणात निवडून येणार आहेत. भारतीय जनता पार्टी परत महायुती आता वरिष्ठ लोक निर्णय त्यावरती घेतील, पण भारतीय जनता पार्टी मागच्या वेळेस 27-28 ZP member हे भाजपच्या चिन्हावरती निवडून आले होते, त्याच्यापेक्षा जास्त उमेदवार हे भाजपच्या चिन्हावरती निवडून येतील अशी परिस्थिती आता सांगली जिल्ह्यामध्ये आहे.
Thank.